नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण घरगुती पद्धतीने एक उपाय करणार आहोत. कॅल्शियम जर कमी झालं तर आपले खूप प्रमाणामध्ये हाडं दुखतात, हाडं ढिसूळ होतात, आपल्याला थकवा येतो, अशक्तपणा येतो, कमजोरी वाटते, डोकंदुखी होते. तर याच्यावरती आपण भन्नाट असा एक उपाय करणार आहोत. फक्त हे 2 चमचे घेतल्यानंतर आपलं कॅल्शियम कधीही कमी पडणार नाही. तुम्ही अगदी ताजेतवाने, टवटवीत आणि ठणठणीत राहणार. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण 3 साहित्य घेतलेले आहेत. आपण घेतलेले आहेत तीळ, खसखस आणि बदाम. याच्यामध्ये खूप प्रमाणामध्ये आपल्याला कॅल्शियम भेटतं. याच्यामध्ये खूप प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे, विटामिन आहे. याच्यामुळे आपलं कॅल्शियम कधीही कमी पडणार नाही. आपले मनगट, पाठ, कंबर, गुडघे जर दुखत असले तर अगदी आपण याच्यापासून ठणठणीत आणि तंदुरुस्त होणार. आपण तीळ घेतलेले आहेत. तिळामध्ये खूप प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, जे हाडांसाठी आपल्या खूप फायदेशीर आहे. थंडीच्या दिवसामध्ये तीळ खाणं खूप चांगलं आहे. आणि खसखसमध्ये सुद्धा खूप प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे, जे आरोग्यासाठी आपल्या खूप चांगलं आहे. आणि खसखससुद्धा आपल्या हाडांसाठी खूप फायदेशीर आहे. तुम्हाला जर शांत झोप येत नसेल तर ही खसखस खूप फायदेशीर आहे. तुम्हाला अगदी शांत रीतीने झोप येईल. ह्या प्रकारे आपण याच्यामध्ये 2 चमचे खसखस, 2 चमचे तीळ काढून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला घ्यायचे आहे 15 ते 20 बदाम. आता आपण याच्यामध्ये बदाम घेणार आहोत. 20 ते 22 आपण इथे बदाम घेऊया. याच्यामध्ये खूप प्रमाणामध्ये विटामिन असतं, फायबर, प्रोटीन, याच्यामध्ये सुद्धा खूप प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं. यांनी शांत रीतीने तुम्हाला झोप येईल, हाडांना मजबूती भेटेल. ढिसूळ हाडं जर झाले असले तर आपले हाडं मजबूत व्हायला सुरुवात होईल. अशा प्रकारे आपण आता याचं मिक्सरला एक वाटण करून घेऊया, बारीक अशी पावडर तयार करून घेऊया. तर बघा, ह्या पद्धतीने इथे आपण मिक्सरला याची पावडर तयार करून घेतलेली आहे. एक आठवडाभरासाठी तुम्ही ही पावडर तयार करून ठेवली तर रोज संध्याकाळी तुम्हाला घ्यायला एकदम सोपं जाईल. तर बघू शकता आपली इथे पावडर तयार झालेली आहे. एक हवाबंद डब्यामध्ये आपण ही पावडर हप्ताभरासाठी स्टोअर करून ठेवू शकतो. आता एक बाउलमध्ये आपण ही काढून घेऊया. तर बघा, झटपट अशी ही पावडर आपण तयार करून ठेवली तर तुम्हाला रोज बनवायचं झंझट नाही. अशा पद्धतीने तुम्ही बनवून ठेवा, ही पावडर अजिबात खराब होत नाही. आता हे कशा पद्धतीने घ्यायचं आपण ते बघूया. इथे मी 1 चमचा भर छोटा गूळ घेतलेला आहे बारीक करून. याच्यामध्ये आपण गूळ टाकून घेऊया, म्हणजे याची गोडी अजून वाढेल आणि प्यायला आपल्याला खूप छान लागेल. तर अशा पद्धतीने इथे एक छोटा चमचा भरून मी गूळ घेतलेला आहे. गॅसवरती आपण एक पातेलं ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला एक ग्लास भरून दूध टाकून घ्यायचं आहे. नॉर्मल गाईचं दूध आहे, तर आपण दुधाला एक उकळी काढून घेऊया. दुधाला उकळी आलेली आहे. गॅस मी कमी केला आहे. आता याच्यामध्ये आपण बनवून घेतलेली पावडर आपल्याला 2 चमचे टाकून घ्यायची. तुम्ही जर मोठ्या माणसासाठी बनवत असाल तर 2 चमचे पावडर इथे टाकून घ्या आणि मुलांसाठी जर बनवत असाल तर 1 चमचाभर पावडर इथे टाकून घेऊ शकता. तर बघा, 2 चमचे आपण इथे पावडर टाकून घेणार आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि राहिलेली पावडर आपण हवाबंद डब्यामध्ये एक हप्त्याभरासाठी अशीच साठवून ठेवणार आहोत. मिक्स करून घेतल्यानंतर 3 ते 4 मिनिटासाठी मंद गॅसवरती आपण याला उकळी काढून घेऊया. जास्त वेळ न उकळवता आपण फक्त एक 2-3 मिनिटासाठी याला एक उकळी काढून घेऊ. उकळी आलेली आहे, गॅस मी कमी केलाय. आता आपल्याला याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. गॅस मी बंद केलाय आणि बंद झाल्यानंतर आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेऊया. तुम्ही जर उकळी येत असताना जर याच्यामध्ये गूळ टाकून घेतला तर दूध फुटू शकतं, त्याच्यासाठी इथे मी गॅस बंद केलाय. आता गूळ आपण याच्यामध्ये विरघळून घेऊया आणि झटपट असं दूध हे तयार झालेलं आहे. आता एक ग्लासमध्ये आपण हे दूध काढून घेऊया. तुम्ही हे संध्याकाळी झोपायच्या वेळेस घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला शांत रीतीने अशी झोप येईल. आपण याच्यामध्ये खसखसचा वापर केलेला आहे, पांढरे तीळ टाकलेले आहे, बदाम टाकलेले आहे, याने तुम्हाला शांत रीतीने अशी गाढ झोप येईल आणि सकाळी तुम्हाला अगदी ताजं तवानं फ्रेश वाटेल. तुमचा दिवस अगदी आनंदामध्ये जाईल. तुमचे हाडंही दुखणार नाही. तुम्हाला जर कमजोरी वाटत असेल, थकवा येत असेल, सारखं डोकं दुखत असेल तर हे दूध घेतल्यानंतर अजिबात तुम्हाला काहीही त्रास होणार नाही. कॅल्शियम हळूहळू तुमचं वाढायला सुरुवात होईल आणि तुमच्या ज्या काही गोळ्या चालू आहेत त्यासुद्धा कमी होऊन जातील, बंद होऊन जातील. अशा प्रकारचं दूध तुम्ही घेऊन बघा, तुम्हाला झटपट असा आराम वाटेल, कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये वाढेल. तर ह्या प्रकारे दूध नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.